Hello everyone, welcome back to my channel. मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आम्ही आलेला आहोत बारात घेऊन हॉलमध्ये. तर आता आज मी तुमच्यासोबत संगीतचा प्रोग्राम शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. खूप मस्ती आणि खूप छान छान डान्स आम्ही केलेला आहे. नवरदेवाची एंट्री झालेली आहे आणि इकडे बघा माझे मावशी आणि काकाजी म्हणजे प्रणयचे आई बाबा बघा किती छान रेडी झालेले आहे. सोबतच पटकन प्रोग्राम रेडी करू चालू करून दिलेला आहे, कारण दहा नंतर साऊंड सिस्टीम ऑफ बंद करावं लागते, अलाउ नाही करत, त्याच्यामुळे पटकन आम्ही प्रोग्राम चालू करून दिलेला आहे. तर व्हिडिओ नक्की बघा आणि एन्जॉय करा.
जास्त वेळ न घेता आपण कार्यक्रमाकडे वळू. पहिला कार्यक्रमाचा टप्पा म्हणजे दादा आणि वहिनीची रिंग सेरेमनी होईल, त्यानंतर डान्स परफॉर्मन्स होईल आणि नाचण्याची इच्छा असेल पुन्हा नवरदेवाकडले तर आणखी तुम्ही सर्व नाचू शकता. आपण पुढील कार्यक्रमासाठी वळू. दादा आणि वहिनी.
तर इथे चालू झाली आहे नवरदेव नवरीची एंट्री आणि आता त्यांची रिंग सेरेमनी होणार आहे. तर तसं टिक्के लावण्याचा प्रोग्राम झालेला आहे, पण रिंग नव्हती त्यांनी एक्सचेंज केलेली. तर आता आम्ही रिंग सेरेमनीचा प्रोग्राम ठेवलेला आहे. इथे त्यांची रिंग सेरेमनी होणार आहे आणि त्यानंतर डान्स वगैरे होणार आहे.
असं अपेक्षा करतो तसे फक्त नवरदेवाकडलेच ओळखत असतील एवढंच मला माहीत आहे, नवरीकडले ओळखत नसतीलच. मी पहिले माझी ओळख करून देतो. माझं नाव तन्मय, प्रणय दादाचा सख्खा लहान भाऊ. मी तुम्हा सर्वांचं प्रणय आणि शताक्षी यांच्या संगीत संध्येमध्ये मनपूर्वक स्वागत करतो गोडे आणि दांडगे परिवारातर्फे. तसं मला अँकरिंग करण्याची एकदम सवय किंवा मी एकदम प्रोफेशनल सारखं करतो असं काही नाही. मी आधी सुद्धा ताईच्या लग्नात अँकरिंग केली आहे, पण ही जरा कठीण परिस्थिती आहे. म्हणजे अँकरिंग करणं भावाच्या ह्याच्यात आणि ते पण सख्या भावाच्या ह्याच्यात, कारण कामं एवढे असते की बस म्हणजे कामं करता करता म्हणजे गाणे नाही सापडून राहिले. प्रीतम दादा म्हणते डाउनलोड नाही केलं म्हणते, असं कसं होईल म्हणते, म्हणजे असं सगळं गाणे सुद्धा आता येऊन राहिले.
म्हणजे मी बघून राहिलो की ताईमध्ये असं वाटत होतं की की कारण असं आहे, मी गादा टाकून राहिलो, बहीण झोपा काढून राहिली, मी कूलरमध्ये पाणी भरून राहिलो, ताई ताई हवा घेऊन राहिली, आणि मी वाढणं करून राहिलो, ताई पहिल्याच पंक्तीत जेवण करून राहिली. आता एवढं करत असल्यावर मला तर खराब वाटणार आहे. तर त्याच्यावर मी फक्त दोन शब्द लिहिले, तुम्हाला चांगले वाटले तर टाळ्या वाजवा, नाही वाटले तरी वाजवा. मी लिहिलेला उड्या, मैं गुलाब नहीं गुलाब के कांटे बनना पसंद करूंगा, मैं गुलाब नहीं गुलाब के कांटे बनना पसंद करूंगा, मैं दूल्हे का भाई नहीं दूल्हे की बहन बस बनना पसंद करूंगा. आणखी वेळ न घेता पहिला डान्ससाठी मी आमंत्रित करतो नंदनी आणि आरोही.
नेक्स्ट डान्स आहे माझ्या बहिणीचा आणि जावयांचा.
हे सगळे त्यांच्यासाठी आहे ज्यांना साली असते त्यांच्यासाठी. म्हणजे जसे आमचे जिजू, आता दादाला तर नाही आहे, दादाचं तसं नशीब खराब आहे, पण आमचे जिजूंचं आहे. तो अर्ज किया है, वो त्योहार ही क्या जिसमें ताली ना हो, वो त्योहार ही क्या जिसमें ताली ना हो, वो ससुराल ही क्या जिसमें साली ना हो. तर यानंतर.
तर आत्ता डान्स आहे माझ्या वहिनीचा आणि दादाचा. तर मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेला आहे या दोघांचा डान्स शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर ज्यांनी नसन बघितला नक्की जाऊन बघा. आता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, पण मी व्हॉईस इफेक्ट द्यावं लागणार आहे मला, कारण कॉपीराईट लागतील त्याच्यामुळे. आणि इकडे नवरदेवाचा सरप्राईज डान्स चालू झालेला आहे, जे की चालू झालं तर मला सुद्धा माहीत नव्हतं, अचानकच चालू झाला त्याचा डान्स.
नवरीसाठी सुद्धा हे सरप्राईज होतं, तिलासुद्धा माहीत नव्हतं की हा सरप्राईज डान्स करणार आहे. अचानकच उठला तो आणि डान्स चालू केला आणि तो सुद्धा तीसुद्धा घाबरली. तर इथे गाणं चालू प्रिटी वुमनवर डान्स करत आहे तो, पण या गाण्यावर मला कॉपीराईट्स लागत आहे, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत बोलून हा व्हिडिओ प्ले करत आहे. याच्या पुढचं सॉन्ग थोडंफार मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण कॉपीराईट्स लागतील, पण मी याचा डान्स शॉर्टमध्ये टाकणार आहे, तर तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील.
जोरदार टाळ्या उद्या नवरदेवासाठी. आमचा दादा कधी स्टेजवर डान्स नाही करत, फक्त गणपतीत नाचणार आहे. यानंतर
आणि इथे आहे आमचा ग्रुप डान्स. तर ग्रुप डान्स अगदी वेळेवर झालेला आहे. ज्या दिवशी करायचं त्याच्या आदल्या दिवशी फक्त जस्ट करून बघितलं, त्यातही युवेनचे बाबा काही नीट करत <laughs> नव्हते, त्यांना काही इंटरेस्ट नव्हता, त्याच्यामुळे सगळ्यात जास्त गोंधळ आमच्या दोघांचाच उडालेला आहे. तुम्हाला दिसणारच आहे पुढे व्हिडिओमध्ये. आणि गाण्याला काय माहीत काय झालं, तर अचानक समोरचं गाणं प्लेच नाही झालं, तेवढंच झालं, त्याच्यामुळे आम्हाला तेवढंच राहू द्यावं लागलं आणि स्टेजवरून उतरून गेलो मग आम्ही, कारण असा गोंधळ झाला. कारण हे सगळं वेळेवरचं ठरलं होतं, काही गाणे वगैरे सेट नव्हते आमचे, त्याच्यामुळे सगळा गोंधळ झाला आमचा तिथे.
असं असतं ते आज आपण मी तुम्हाला शब्दातून सांगतो, म्हणजे जे प्रत्येक घरात होत असतं. सुरुवात अशी असते लग्नाआधी, अहो ऐकलत का पासून सुरू होणार, अहो बहिरे झाले का इथे संपणार.
अहो तुम्ही राहू द्या पासून सुरू होणार, मेहरबानी करून तुम्ही राहूच द्या, इथे संपणार. तुमचं नशीब चांगलं आहे की मी तुमच्या सोबत आहे. माझं नशीब फुटकाय मेलं की तू माझ्यासोबत आहे. की असा हा सुंदर प्रवास म्हणजे वैवाहिक जीवन हे काश्मीर सारखं असतं, सुंदर असतं पण त्यामध्ये आतंक असतो. म्हणून असं वाटतं की सिंगल आयुष्य बरं आहे. आणि यानंतर मी कपल डान्सला पुन्हा आमंत्रित करतो अनुप जिजू आणि समीक्षा ताई.
इथे आमच्या दोघांना इन्व्हाइट केलं, पण युवेनचे बाबा गायब झाले होते. म्हणजे युवी खूप रडत होता, त्याला बाहेर मेल्यामध्ये जायचं होतं, म्हणजे तिथे चालले गेले ते मला माहीतच नव्हतं. मी समोर बसलेली होती, त्याच्यामुळे आ-, किती वेळ वाट पाहणार, ते आलेच नाही. त्याच्यामुळे आमचासुद्धा डान्स इथे कॅन्सल झालेला आहे. मी सुद्धा डान्स नाही केला. आणि इथे कपल डान्स आहे आता नवरदेव नवरीचा.
तर इथे सगळे डान्स संपलेले आहे आणि आता आम्ही ते करत होतो रीलची प्रॅक्टिस. रील केलेली आहे ही आणि ही रील मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेली आहे. ज्यांनी नाही बघितली ते नक्की जाऊन बघा, खूप छान आणि कॉमेडी डान्सवर आहे, तर नक्की बघा ही रील. प्रोग्राम संपला आणि इथे आम्ही आलेला आहो हॉलवर वरती जेवण करायला. तर इथे शताक्षीच्या भावाचा म्हणजे नवरीच्या भावाचा बर्थडे होता, तर ते त्यांचा इथे ब केक कटिंग वगैरे झाला होता बर्थडेचा. तर ते केक घेऊन आले होते आमच्यासाठी.
इकडे बघा युएनच्या मस्त्या चालू आहे. इकडे आम्ही जेवण करायला बसलो आणि बघा संजना आलेली आहे. आला अभि. अतू हाय कर. ओ, हाय केलं, हाय केलं. नाही. आणि युएनच्या बघा काय मस्त चालू आहे. पडेल तो तसा. ओ काय ताला चालू आहे. पडेल तो युवेन, उठू नको.
तर इथे प्रोग्राम संपला, यानंतर आम्ही घरी गेलो. तर या व्हिडिओला इथे संपूया. व्हिडिओ कसा वाटला आजचा कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. तोपर्यंत बाय.